सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा जिल्ह्यात खाजगी फायनान्स कंपनीच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने आक्रमक पवित्रा घेतला असून सोमवारी साताऱ्यात एका कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. तसेच कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढत टाळेही ठोकण्यात आले. यावेळी संबंधित कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विधान परिषदेचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील संघर्ष टोकाला गेला असून आता एकमेकांवर वैयक्तिक टीकाही करण्यापर्यंत राजकारण येऊन ठेपलं आहे. स्थानिक समीकरणामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर अजित पवारांची साथ सोडली तर मात्र महायुतीला सातारा जिल्ह्यात तीन ते चार जागा वर फटका बसण्याची शक्यता आहे. खासदार शरद पवार यांच्या खास मर्जीतील माणूस म्हणून रामराजे नाईक निंबाळकर हे सातारा जिल्ह्याचं राजकारण हाताळणारे नेते म्हणून ओळखले जायचे. मात्र अजित पवारांसोबत गेल्यानं रामराजे नाईक निंबाळकरांच्या कार्यकर्त्यांची जास्त कुचंबना झाल्याची भावना त्यांनी नुकतीच बोलून दाखवली. त्यामुळे रामराजे आता अजितदादांचा पक्ष सोडतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी जर शरद पवारांची साथ दिली तर फलटण, वाई, कोरेगाव आणि माण या मतदारसंघावर थेट परिणाम होऊन महायुतीला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. वाई मतदारसंघातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व विकास कामाचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. वाई मतदारसंघातील विकास कामे तातडीने सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. याप्रसंगी खासदार नितीन पाटील, आमदार मकरंद पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जाहीर मेळावा हा हॉटेल निसर्ग येथे आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सुरवडी येथील हॉटेल निसर्ग येथे आयोजित केलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी व कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी भाजी मार्केटला शनिवारी मध्यरात्री अचानक भीषण आग लागली. या आगीत सलग सात दुकाने जळून खाक झाली. यामुळे भाजी व्यावसायिकांचे सुमारे चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी खडके वस्ती, तालुका फलटण येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन व कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात बोलताना रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधक माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आव्हान दिले आहे. पक्ष विसरा, तुमच्यात दम असेल तर समोरासमोर या, अपक्ष लढू, असे आव्हान रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले आहे. आमदार रामराजे नाईक निंबाळकर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडण्याच्या तयारीत असताना उपमुख्यमंत्र्यांचे मोठे वक्तव्य. निवडणुका जवळ आल्या की काही लोक इकडून तिकडे जात असतात. मागील अनेक निवडणुकीचा हा इतिहास आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक लोक देवेंद्र फडणवीसांनी भाजपमध्ये घेतली. आता काही लोक काँग्रेस आणि शरद पवार गटात जात आहेत. आमच्याकडच्या चाळीसपैकी काही आमदारांना वाटलं तर तेही वेगळी भूमिका घेऊ शकतात, असे मोठे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. सातारा जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी या वर्षीच्या गळीत हंगामात टनाला पहिली उचल चार हजार रुपयेवर द्यावी, यासाठी एकवीस ऑक्टोबरपर्यंत दर जाहीर करावा, अन्यथा कारखान्याचा गळीत हंगाम सुरू करू देणार नाही, त्यासाठी संघर्ष अटळ आहे, अशी भूमिका शेतकरी संघटनांनी बैठकीत घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनामध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली साखर कारखाना अधिकारी आणि शेतकरी संघटना पदाधिकाऱ्यांची ऊस दर आंदोलनाच्या निमित्ताने बैठक झाली. शेतकरी संघटनांचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सातारा शहरातील माचीपेठेतील एका दुकानात झालेल्या स्फोट प्रकरणी आणखी दोघांना सातारा शहर पोलिसांनी अटक केली. हे दोघेही बार्शी, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत. न्यायालयात त्यांना हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शोएब मनियार वय बत्तीस, अकीब पिंजारी वय बत्तीस, दोघेही राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर अशी अटक केलेल्या संशयित दोघांची नावे आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने शाहूपुरी व परिसरातील ग्राहकांना चार महिन्याचे एकत्रित पाणी बिल देऊन जोरदार झटका दिला आहे. दिवाळी सण तोंडावर आला असताना चार महिन्याचे एकत्रित बिल भरायचे कसे, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या प्रकरणाबाबत शाहूपुरी ग्रामविकास आघाडीचे नेते भारत भोसले यांनी जीवन प्राधिकरणाकडे तक्रार करत प्रत्येक महिन्याला बिल देण्याबरोबर आतापर्यंत निर्माण झालेल्या परिस्थितीवर तोडगा काढण्याची मागणी केली आहे.
सातारा शहरातील माची पेठ स्फोट प्रकरणी साताऱ्यातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली असून एनआयएकडे तपास देण्याची मागणी करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनेचा सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सातारा शहरातील किल्ले अजिंक्यतारा नवरात्र उत्सवानिमित्त मंगळाई देवीचे दर्शन.